गए थे मम्मी जी आप? कैसे है वो? तबीयत ठीक है उनकी? ज़्यादा मारा तो नहीं उन लोगों ने?
नहीं नहीं, अच्छी है. मैं गई नहीं, मैं जा रही थी लेकिन रास्ते में मिली कांता, तो उसने बोला कि अच्छी है, ज़्यादा मारा नहीं, कुछ नहीं, सोया है अभी अच्छे से, ऐसे बता रही थी वो. तो मैं आधे रास्ते से आ गई वापस. नहाना भी है मुझे, फिर जाना भी है ना काम पे, तो काम पे जाऊंगी ना, वो उसके खेत जाना है आज, तो वही पूछ पूछ लूंगी. अभी मुझे पता तो चल गया कि सब ठीक है, इतना ज़्यादा मारा नहीं, कुछ नहीं, तो अभी मैं गई नहीं फिर. तो कांता भी बोल रही थी अभी काय को जा रहे हो, नहीं जाओ, तो इसलिए मैं गई नहीं फिर घर पे, वो आधे रास्ते से आ गई वापस.
नहीं मम्मी जी आपको जाना चाहिए था, घर तक जाते जरा सा पूछ के आते तो उनको मम्मी मामी को अच्छा लगता. आज आपको जाना चाहिए था.
हाँ मैं जा ही रही थी, लेकिन वो रास्ते में मिली तो पूछ लिया, सब ठीक है, सही है, तो क्यों जाऊँ. उसका वो भी खाना बना रही होगी, उसका भी टाइम बिगड़े, मेरा भी टाइम बिगड़े, इसलिए फिर गई नहीं. अभी खाना बन गया ना तेरा, अभी डब्बा बांध दे मेरा, टिफिन बांध दे, वही खाना खाऊंगी मैं. अभी घर पे मैं खाती नहीं, अभी भूख भी नहीं लगी, खेत में ही खाऊंगी और वहीं उसको पूछताछ कर लूंगी.
हाँ हाँ मम्मी जी खाना तो बन गया, आप नहाने जाओ, नहा के आओ, मैं तब तक टिफिन बांध के रखती हूँ, फिर जाओ.
हाँ चल फिर ठीक है.
नहीं जाना चाहिए था तो भी मम्मी जी को, मामी को अच्छा लगता. चाल बापा उशीरच झाला आज भी, लवकर जाऊ म्हटलं होतं आज बी, तर आजही उशीरच झाला.
चालत नाही का हो शांताबाई? चाल ना बापा लवकर, आजही उशीरच करतो काय तो.
हो हे काय हो निघाली मुन्नी, हे मी निघाली, चाल ना.
हो ना, आज तर लवकर चाल बापा, उचल खाचल झालं पाहिजे मग अजून तू यात जीव दुखान. अर्ध्या घंट्यापासून मी डब्बा बांधून ठेवली आहे, पाहून राहिली इकडे तिकडे कोणीच नाही, बायाच नाही दिसून राहिल्या, तूही नाही दिसून राहिली, म्हणून त्याच घरी यावं लागलं मला. कशी आहे मग गोला? गोला कसा आहे गोल्या?
चांगला आहे तो, बरा आहे बापा. आता गेला ना जंगलात, जंगलात गेला, पुरे जंगा गिंगा जकडले आहे त्याच्या, आता रे जंगलात गेला बापा, पोलीस आले होते ना त्याच्या संग गेला जंगलात तपास कराले, त्या त्याचा आपल्या लुटेराचा तपास कराले.
अमाय एवढं जकडलं अंग होतं तर कायले पाठवली व? हा आजच्या दिवस आराम करू दे तिथं.
म्हटली होती मी आराम कर रे बाबू, नाही म्हणे मी जातो, जाय म्हटलं, मग गेला बापा.
हा काय बरं झालं बापा. कोण कोण आलं होतं व गावातल्या विचाराले, विचारपूस करायला आले असतील ना बाया? बेबी बाई तर पहिले आली असं नाही सकाळीच?
हो कांता आली होती बा, बेबी बाई तर नाही आली, कांता आली होती. तिच्या बाद मग हे पार्वती आणि गंगा, बिमलाताई आणि इंदिरा हे आल्या होत्या बा, बेबी बाई नाही आली.
काय बोलतो शांताबाई, हे बेबीबाई आली नाही गोल्याला विचारपूस करायला? हं
नाही आली तर नाही आली, काम असन कोणी नाही आली, येईन संध्याकाळी की.
नाही पण आल येवाले पाहिजे होतं बा तिनं. तुझी बहीण तुझी बहीण कशी आली सकाळीच? हा ते तुझी बहीण होय म्हणून तिला बहीण लेकाची काळजी पडली असन, कशी सकाळीच आली. आता बेबीबाईनं नाही येवायचं होतं. आता तुनं किती केलं तिच्यासाठी? हा राखीपासून आली तर दिवाळीपर्यंत तुझ्या घरी राहिली, आई तर आई तर खाऊ घातली. अजून इथं रावाले आले तर एक महिना तुझ्या घरी राहिले दोघंही नवरा बायको, तेव्हाही तू आई तर खाऊ घातली. आता तिचं जरासं कर्तव्य नव्हतं का भाषाले काय झालं बा विचारपूस करायला येवाचं? गावातल्या बाया आल्या आणि ते नाही आली. हा किती मग मतलबी झाली व तुझी ननद, काय कामाची अशी ननद.
तर काय करू मी, नाही आली तर नाही आली तर नाही आल्या. आता काय त्याच्या आल्यानं काय माझ्या पोराची तब्येत सुधरून गेली असती, तरी काय पोरग माझ्या घरी राहिलं, काय गेलं पोलिसांसंग जंगलात तपास करायला.
तसंच आहे व शांताबाई, ह्या जमानाच तसा आहे, ज्याचं जेवढं करावं ना तेवढे बेमान होते. म्हणून कधी शांताबाई कोणाचंच करावं नाही, आपण आपल्या परिवाराचं पाव फक्त. हा दुसऱ्याचे नंद देर भावजया त्या चुलीत गेल्या तिकडे, कोणाचंच नाही करावं शांताबाई, कोणाचंच नाही करावं. असे बेमान होतेत मग किती करून बी.
हम्म होऊ दे ना, आपण तर केलं, वरचा पायते.
हो ते बरोबर आहे, वरचा पायते बरोबर आहे ते. चाल मग आता निघाली का तू? मी येतो मग डब्बा घेऊन तिकडून तशी.
हो ये ना, लागन तर तिकडून त्या कमलाले गी पार्वतीले गी आवाज देऊन दे चला चला म्हणून. मी इकडून गंगाले ना इले इंदिराले आवाज देतो.
हो.
अमाय आता कायच्यासाठी गौरी फोन करून राहिली बापा, इले माहीत झालं काय? झालं असं माहीत, अशा गोष्टी काय लपते का? मी त्या दिवशी सांगितलं नाही तिले, पण झालं असं माहीत. आता मले म्हणून आई तुम्ही मला सांगितलं कोण नाही, काय म्हणू आठवणच नाही राहिली मला. हॅलो हॅलो आई, कुठे आहे तुम्ही? मी घरी हाव बाई, आता वावरात चालली. हो आज बी बाया आहे ना तूर सोंगाले. असं असं झालंच नाही का कालच्या? नाही नाही ना, काल झालंच नाही, आज अजून घेऊन चालली. बोल ना, आराध्या कशी आहे? तू आई गेली असन कामाले? हो आई, आराध्या चांगली आहे आणि आई गेली. आणि आराध्याचे बाबा कुठे आहे आई, कसे आहे? हो घरी नाही आहे बाई गोल्या, तो गेला कामानिमित्त बाहेर गेला तो. आई त्याचा फोन सुरूच नाही झाला काय? काय माहित बाई, मला तर सांगितलं नाही त्यानं काही फोनचं. काऊन तुला लावून पाहिला होता का फोन? आई लावला नाही ना फोन, पण लागतच नाही त्याचा फोन तर म्हणून. आणि मला आई कसंच कसंच वाटून राहिलं, चांगलं नाही लागून राहिलं, असं वाटते का गोल्याची काही संकटात आहे का काय, असं बेचैनीचं असं कसं कसंच लागून राहिलं, म्हणून मी तुम्हाला फोन केला. कसं आहे आई तिकडे सगळं सगळं ठीक आहे ना?
हो इकडे तर ठीक आहे वो, सगळं ठीक आहे इकडे. अं, गोल्या बी चांगला आहे, आता बाहेर गेला बा तो. अं, तुले काहून कसंच कसं लागून राहिलं? आई माहित नाही काहून तर मला कसंच कसंच लागून राहिलं, गमूनच नाही राहिलं, उदास उदास लागून राहिलं आई. हा तर मग दवाखान्यात जाऊन पाय ना, काही ताप गिप असन तर दवाखान्यात जाय बरं. नाही नाही आई, ताप नाही ना, काहीच नाही काहीच नाही, पण काय माहित असं कसंच कसंच लागून राहिलं ते मला माहित नाही कसं लागून राहिलं. कसंच कसं पाठवू का गोल्याले? हा घेवाले उद्या पाठवतो मग, येऊन जाय. हो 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 आई ठीक आहे, पाठवून द्या मग, उद्या पाठवून द्या त्याले. हा चाल ठीक आहे मग, उद्या पाठवतो त्याले, येऊन जा जो. हो हो आई पाठवून द्या. तशी चांगली आहे ना त्याची तब्येत गिब्येत, काही प्रॉब्लेम तर नाही ना? हा हा काहीच प्रॉब्लेम नाही, चांगलाच आहे तो. त्याला काय झालं? नाही असंच आई विचारून राहिले मी. हं, ठीक आहे मग जा तुम्ही वावरात, वेळ होईन तुम्हाला, उशीर होईन, जा मग, ठेवतो मी फोन. हो ठेव ठेव ठेव. किती झालं तर ते प्रेम करते गोल्यावर, मनापासून प्रेम करते, म्हणून तिले तसं वाटत असन. आणि इकडे संकटात तर होत असतो, काही खोटं नाही. हम्म, चल आता घरी आला म्हणजे त्याले सांगतो, उद्या पाठवून देतो तिले, घेऊन येईन. आमाय दरवाजाही उघडाच आहे काय, माय बी दिमाग काम नाही करून राहिलं. उघडा दरवाजा ठेवून जात होती वावरात, धसत होते कुत्रे. चल बाई दरवाजा लावून देतो. आता गौरी हमेशा घरी राहते तर दरवाजा लावायची काही सवय नाही मले, त्याच्यानं निघली ना चालली धर धर. गोल्याचे बाबा पेंड्या बांधून राहिले काय?
हो हे आता तुम्ही सोंगून सोंगून तर ठेवून दिलो, हा एकामेकावर बी नाही ठेवले, तसेच सडा पाडल्यावानी सोंगल्या तुम्ही. तर आता हे पेंडे बांधून घेतो ना, आणि मग जमा करून घेवाव एका ठिकाणी.
आम्हाला जसं आलं तसं सोंगलं बापा आम्ही. त्या मग लवकर लवकर झालं पाहिजे, घाई घाईनं घाई घाईनं जिची मूठ तिथेच ठेवली आम्ही.
हो पण जराशा गंजी बनवून तर ठेवते हा.
अं, घ्या ना बांधून घ्या तुम्ही, डब्बा आणला म्हणतो जेवून घ्या ना, मग बांधत राहा.
आताच नाही जेवत आता, मग जेवण. आल्या का बाया घेणं लावून मग तू पातीवर लावून दे.
हो लावतो ना, पाणी पिऊन राहिल्या लागतेच मग.
अ शांता, अमाय काऊन हो शांता, काय झालं व? बोलत काऊन नाही हो? हा मग इकडे पाहिलं ना बस तिकडे चालली. ओय मारी मा, इले काय झालं बापा भेद्रो? शांता काऊन व, काऊन बोलत नाही बापा मा संग, काय झालं व? रामदास या काऊन रे मा संग बोलली नाही? शांता म्हणली तर नाही तर सटकन आवाज दे ना, काय म्हणता बेबी बाई म्हणून. हा मा संग बोलली मी ना, पाहिलं मा इकडे ना तिकडे चालली गेली. बस रामदास या काय झालं रे, तू बोलला का काही? मी आता काही नाही केलं रे बा, तू बोलला असेल, काय बोलला रे?
मी काही नाही बोललो बेबी बाई. मी काय बोललो आता, मी मा कामात आहो, काही नाही बोललो मी.
मग काऊन इले काय झालं, मा संग बोलली नाही? हा
माहित नाही बेबी बाई, पाय तशीच आहे ते, जराशा जराशा वर तिला ताण येते, आला असं कोणत्या गोष्टीचा ताण.
अमाय मारी माम्या काय केलं बापा? हा मा कायचा राग तिले. भेद्रू, हा भेद्रू काय झालं व?
काय उभ्यात राहिल्या हो तुम्ही बी? पाणी पेल्यानं आता घ्या ना पटकन, करा सुरू. आता ते राहिलेलं सोंगतो म्हणता का ते पहिले पेंड्या बांधतो म्हणतात? घ्या ना गड्या, घ्या ना, पटपट करा ना सुरू. काय तुम्ही बी उभ्याच राहिल्या बा, हट. हो ना हो शांता, करतो ना बापा, पहिले पेंड्या बांधून घेऊ म्हणतो, मग ते थोडस सोंगाचं, मग ते सोंगून घेऊन त्याच्या पेंड्या बांधून घेऊ. आणि तुला काय झालं बापा? हा काहून अशी कावरले कुत्र्यावानी होऊन राहिली? करतो ना, घेतो ना.
शांता बोलून काऊन नाही राहिली हो?
कांता, गंगा या ना इकडे, इकडूनच घेऊ सगळ्या जणी. तिकडे तुम्ही दोघी काय करून राहिल्या तर?
शांता अय भेद्रू काय झालं हो तुले? हा मी त्या मांग मांग फिरून राहिली, बोलून राहिली, समोर समोर पाहतं काय झालं ते तरी सांग. काऊन नाही बोलून राहिली ते तरी सांग. अशी अबोल्या नको धरून राहू बापा, अशी फुगू नको मा संग.
काहून बेबी बाई काय झालं?
अहो माई इंदिरा मारी मा, मी हिच्या संग बोलून राहिली, शांता संग, मा संग बोलून नाही राहिली. हा मग समोर समोर धावून राहिली, मा इकडे पाहिलं तिनं एक वेळा आणि बस चालली तिकडे, इकडे येऊन गेली. हा बोलली तक नाही मा संग, मुखानं नाही बोलून राहिली. तिले काय झालं आणि कायच्यासाठी फुगली तर ते तरी सांग म्हणा. अशी अबोल्यानं राहिल्यानं होईन काय मुख जडवानाची?
काहून हो शांता, काहून नाही बोलून राहिली बेबी बाई संग? हा काय झालं? अ इंदिरा जाऊ दे ना, गोष्ट बंद कर, फालतूचं स्पष्टीकरण मी देत नाही. घ्या कामाला आल्या ना, काम करा, घ्या पटपट. आज सोंगून बी झालं पाहिजे आणि हे सगळं उचलून बी झालं पाहिजे. आज आज राहिलं नाही पाहिजे. आज म्हटलं लवकर येऊ म्हटलं तर आजही उशीरच झाला.
हो तर तूच तर नाही निघाली व शांताबाई लवकर, मी तुझ्या घरी आली, डबा बांधून वाट पाहत होती.
हो माहीत गलती झाली, तर मा घरी बी ताल सुरू होता ना, त्याच्यानं मला काही लवकर निघाले भेटलं नाही. सून घरी आहे नाही.
काऊन व शांता काय ताल सुरू होता तुझ्या घरी? हा
घ्या बरं गीता, होय इकून पटपट घ्या बरं, लागा बरं.
अहो मारी मा भेद्रू तुले झालं तरी काय? हा सांगत खरी? हा काय माय म्या काय गुन्हा केला, काय म्या गलती केली ते सांग बापा. हा मा संग अशी अबोला नको ठेवू.
सोडा बेबी बाई, हात सोडा माय, गेलं गेलं सारं भुलल्या तुम्ही, सोडा हात सोडा माय, फालतू.
काय काय झालं तुले? काय बोलली मी? काही नाही बोलली मी, सारं याद आहे मले. काऊन कायचा राग आला तुले एवढा? बोलून नाही राहिली मा संग.
हो राग राग करायला बी आपल्या लोकांचा राग करतेत बेबी बाई, परख्या लोकांचा राग नाही करत. मला काही राग नाही काही नाही. मी तुमच्या संग बोलून नाही राहिली, तुम्ही माझ्या संग बोलून नाही राहिल्या. हा बोलू नका, कामाला आल्या काम करा आणि बस आपल्या आपल्या घरी.
काऊन काऊन परकी झाली का मी? आ तू ननद होय ना मी, परकी होय का मी? हा काय झालं, कायचा राग आला तुले? हा बेबीबाई राग तर येईनच. हा सारे गावातले लोक तिच्या पोराले विचारायला गेले, पण तुम्ही गेल्या बेबीबाई तिच्या पोराले विचाराले, मग तिले राग नाही येईन? हा तुमच्यासाठी किती केलं तिनं, सहा महिने घरी ठेवलं. हा गावावरून तुमच्या तिथून आल्या तेव्हा बी एक महिना तुम्हा दोघाले आई तर खाऊ घातलं. हा तर राग नाही येईन तिले? असं इथं जोडून राहिला का उभाटा?
आ, कोण म्हणते मी पावायला नाही, मी विचारायला नाही आली गोल्याले. हा आली होती. हा, रस्त्यात मले कांता दिसली, भेटली तर कांता म्हणे चांगला आहे गोल्या, ठीक आहे म्हणे. तर कांता म्हणे आता बेबीबाई तुम्ही कायला जाता म्हणे, स्वयंपाक करून राहिली म्हणे शांता म्हणे शांताबाई. तर मी म्हणली हो बापा आता मला माहीत तर झालं म्हटलं, कांतानं तर सांगून दिलं गोल्या साजरा आहे. आता मग मी नाही आली बापा वावरात येऊन तुले तेच विचाराली, त्या मांग मांग फिरून राहिली तर तू भाव नाही देऊन राहिली मले.
काही बेबी बाई आता आता काही बी हा होतं नव्हतं नको लावा आता. कांता तर सकाळीच आली होती, आली विचारपूस करून गेली. मग तिच्या बाद ह्या चार पाच जणी आल्या होत्या. हा
हो तर मी सकाळीच येत होती त्या घरी, मावर त्या विश्वास नाही ना, कांताले बोला.
नाही नाही बेबी बाई, मला कोणाला बोलावंच नाही आणि कोणासंग बोलायचं नाही. कामाला आल्या काम करा आणि बस.
बस काय, जो गलतफहमी झाली, जो गैरसमज झाला तो दूर करायचा आहे मले.
करत राहा तुम्ही बेबी बाई, तो तुमचाच झाला गैरसमज, माझ्या काही गैरसमज नाही झाला, तुम्ही करत राहा जे करायचं आहे ते. काऊन हो काय झालं हो शांताबाई बेबीबाई काय होय काऊन काय झालं हो?
कांता तूच सांग, मी येत होती का नाही हिच्या घरी, येत होती का नाही? तू भेटली ना मले रस्त्यात मंदात, तर काय म्हणली तू ना?
हो बेबीबाई येत होते तर रस्त्यात भेटल्या, मी म्हटलं चांगलं आहे गोल्या, काही मारलं नाही म्हटलं ते ना काही नाही, तर चांगलं आहे म्हटलं गोल्या. तर मग बेबीबाई म्हटलं तुम्ही आता काय जाता म्हटलं, राहू द्या म्हटलं. मग बेबीबाई मग घरी चालली गेली बा, आम्ही दोघे घरच गेलो. काऊन हो शांताबाई काय झालं तर?
तर पाय कांता, पाय शांता कशी म्हणून राहिली, साऱ्या गावातल्या बाया मा पोराले विचाराले आल्या म्हणून राहिली, अन बेबीबाई मा पोराले विचारायला नाही आली. अ मै ननद असून मा पोराले विचारायला नाही आली, तर मा संग बोलून नाही राहिली ते.
नाही हो शांताबाई तसं नाही हो, आल्या होत्या त्या बेबीबाई, येतच होत्या. मॅच म्हटलं ते क बेबीबाई आता तुम्ही कायले जाता, तर बेबीबाई बी म्हणे हो म्हणे आता नाही जात म्हणे मी, आता ते स्वयंपाक करत असन म्हणे, तिला डिस्टर्ब होईन म्हणे, तिचा टाइम वेस्ट होईन म्हणे, माझ्या अंग धुवायचा आहे म्हणे, वावरातच मी विचारपूस करून घेईन म्हणे, अशा म्हणू लागल्या बेबीबाई. हो ना शांता, मग आता ते तुझ्या घरीच आली पाहिजे का? आता वावरात येऊन विचारपूस करत होती तर तू काऊन तिच्या संग बोलत नव्हती? हो कोणता फायदा म्हटलं, साप गेल्यावर लाठी मारणं कोणता फायदा?
हे पाय शांता, तू असं समजू नको का मी तू केलेलं विसरली, काही नाही विसरली मी, सगळं याद आहे मले. हो रातच्यानं येणं नाही झालं माया, सकाळीच येत होती नाही आली, तर आता अशी जा बोला ठेवशील का मा संग, बोलशील नाही काय?
पाहू आता, पाहू समोरच्या समोर घ्या लागा आता कामाला लागा, पटपट झालं पाहिजे आज.